नवरात्रीत आपल्या कुलदैवीची तसंच घरात जे घट बसवतो त्यांची ओटी भरण्याची पद्धत असते कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते तसेच दुर्गा देवी देखील आपलं रक्षण करणारी असते म्हणून देवीची ओटी भरणे भरायची असते याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात एका ताटात सा साडी ठेवावी देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणारं सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते साडीचा रंग काळा किंवा निदान असावा याऐवजी लाल केशरी पिवळा हिरवा जांभळा असा रंग निवडू शकता एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खन ज्याचा रंग देखील शुभ असावा जसा लाल सोनेरी किंवा इतर तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी हळद कुंकू हळकुंड हिरव्या वांगड्या हार गजरा तांदूळ आणि खडी साखर देखील असावी अनेक लोक पाच वान ठेवतात ज्यात हळकुंड सुपारी खारीक बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं आहे याला तांबूळ असं म्हणतात यात सुपारी तंबाखू नसावा नंतर ताटातील सर्व वस्तू हाताच्या ओंजळीने घेतल्यावर त्या स्वतःच्या छाती समोर येतील अशा पद्धतीने देवी समोर उभे राहावे देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावनिक भावपूर्ण प्रार्थना करावी ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तसेच अर्पण करायची असते तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सहवासिणीला पण देऊ शकता तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे